मी Pravin Mahajan सरांना विनंती करतो की त्यांनी चळवळींचा लोकशाही सक्षमीकरणाशी काय संबंध आहे याबद्दल त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
की तुम्हाला राजकारणात जाता येणार नाही हे अर्धसत्य आहे. राजकारणात जाऊन काय करायचं आहे हे जर का ठरलं तर तुम्हाला राजकारणात जाता येईल का नाही हे ठरवता येईल. ज्याला आपण सामाजिक चळवळी म्हणतो की ज्या चळवळीमध्ये खरं तर सरकार काही शत्रू नसते, समाजातल्या अनेक अनिष्ट रूढी ज्या आहेत त्यांच्याविरुद्ध ज्या वेळेला आवाज उठवला जातो आणि आवाज उठवणाऱ्याच्या नंतर हळूहळू त्याला चळवळीचं स्वरूप येतं. किमान भारतामध्ये अनेक आणि महाराष्ट्रातल्या जवळपासच्या आपण जर का सामाजिक चळवळी बघितल्या, मग त्या जाती निर्मूलनाच्या असू देत, एक गाव एक पाणवठा असू देत किंवा स्त्री पुरुष समानतेच्या असू देत, या चळवळी आजही चालू आहेत. आणि या चळवळी आता म्हणजे मी काय किंवा प्राध्यापक पळशीकर काय किंवा इवन गोडबोले काय, आम्ही नाही करत आहोत, करणारे तुमच्यासारखेच आहेत. त्यामुळे या चळवळीतून लोकशाही सुदृढ होईल का नाही याचा आपल्याला जरूर विचार करता येईल. आणि माझ्या आधीच्या वक्त्यांनी जसं सांगितलेलं आहे ते मी पुन्हा एकदा म्हणेन की लोकशाही म्हणजे मतदान किंवा मताधिकार वापरणे इतका मी मर्यादित घेत नाही. नागराज मंजुळेंनी सांगितलं की आत्ता त्यांनी जो उल्लेख केला की आंबेडकर म्हणजे डॉक्टर आंबेडकरांनी सांगितलेलं होतं स्वातंत्र्य, समता आणि बंधुता, तर हे खरे लोकशाहीचे तीन स्तंभ आहेत. याचा उत्कर्ष व्हावा, याच्यामध्ये काही वृद्धिंगता यावी, याच्यासाठी कुठल्या प्रकारच्या कामाची आज गरज आहे आणि सामाजिक चळवळी ह्या त्यातून करू शकतील किंवा नाही. तर मला असं वाटतं की सा जर लोकशाही जर का सुदृढ करायचा प्रयत्न असेल तर मतदानाचे टक्के काही येऊ देत, ज्या ज्या चळवळींच्यामुळे स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही या समाजामध्ये वाढीला लागेल त्याच चळवळी फक्त लोकशाहीला जास्त पोषक असतील, त्याच लोकशाही वाढवतील. त्याच्याखेरीज मग ते मतदान नव्वद टक्के जरी झालं तरी ती लोकशाही वाढेल का नाही मला शंका आहे. आणि लोकशाही लोकशाही म्हणजे ती काही एक तर ती अशी पुस्तकातनं वाचून समजायची नाही, फार फार तर तुम्हाला ती त्यामागची थोडीफार थिअरी समजेल, पण ती जगायची पद्धत आहे. असं एका ठिकाणी लोकशाही आणि दुसऱ्या ठिकाणी हुकुमशाही ही विसंगती राहील, हे द्वंद्व राहील आणि अशा द्वंद्वात जगणं कठीण होईल. म्हणजे ते जगता येत नाही असं नाही आहे, पण जगणं कठीण होईल.
त्यामुळे आपण जिथे आहोत तिथे आपल्याला त्या पद्धती अधिकाधिक लोकशाही प म्हणजे मार्गाने कशा नेता येतील, त्या अधिकाधिक लोकशाही सम्मुख कशा होतील हे बघणं माझ्या दृष्टीने जास्त महत्त्वाचं आहे. जसं इथे अनेकांनी सांगितलं की कुटुंबामध्ये प्रश्न विचारायची पद्धत नाही. अगदी माझ्या लहानपणापासून किंवा मला पहिल्यांदा जेव्हा घरातनं बाहेर काढलं त्यावेळेला त्याचं कारण हेच होतं की मी प्रश्न विचारले होते. त्यामुळे जरी बाहेर काढलं तरी काही फार घाबरायचंही कारण नसतं, फार काही दुनिया वाईट नाही अजून तेवढी झालेली. त्यामुळे जोपर्यंत आपण आपल्या आजूबाजूला हे पाहत नाही, आपल्याला जोपर्यंत प्रश्न विचारता येत नाही आणि आपल्याला बरोबरीचं नातं जिथे साधता येत नाही तिथे तुम्हाला लोकशाही दिसणार नाही. आणि ही लोकशाही, जसं आज आम्ही सहज बोलताना म्हणत होतो की कुठल्याही इन्स्टिट्यूशन्समध्ये विद्यापीठाने हा कार्यक्रम घेतला याच्याबद्दल वादच नाही, त्यांचं कौतुकच केलं पाहिजे. परंतु विद्यापीठाचा कारभार हा लोकशाही पद्धतीने चालतो का याचंही कधीतरी एकदा डेमोक्रॅटिक ऑडिट झालं पाहिजे. संस्था या डेमोक्रॅटिकली चालतात का? आमच्यासारखे पुष्कळ म्हणत असतील एन जी ओवाले की लोकशाही आली पाहिजे, ती सुदृढ झाली पाहिजे, पण आम्ही जेव्हा एन जी ओ चालवतो त्यावेळी ती लोकशाही पद्धतीने चालवतो का? का जो स्थापना करतो तोच किंग बनतो आणि तो म्हणेल ती पूर्व. मला असं वाटतं की आपल्या आजूबाजूला आपण जिथे जिथे आपल्या वावरात आपला जिथे जिथे वावर आहे तिथे लोकशाही आहे किंवा नाही आणि ती कशा पद्धतीने होईल हे बघणं महत्त्वाचं आहे. भारतामधल्या राजकारणावरती काही मी भाष्य कर करणार नाही, कारण त्याचे काही फारसं भाष्य करण्यासारखं ते राजकारण नाही आहे. पण मी एवढं नक्की म्हणेन की सामाजिक चळवळी आजही भारतामध्ये मोठ्या प्रमाणावरती आणि विविध ठिकाणी चालू आहेत. या सामाजिक चळवळींमध्ये तरुणांना जरूर पडता येईल. दुर्दैवाने आमच्या पिढीने काय किंवा आमच्या इव्हन आधीच्या पिढीने काय हे प्रश्न संपवलेले नाही आहेत. त्यामुळे हे जर का प्रश्न संपवणं शक्य आहे का नाही मला सांगता येत नाही, पण ते जर का त्याची तीव्रता जर का कमी करायची असेल तर आपल्यासारख्यांनी त्याच्यामध्ये पडणं फार गरजेचं आहे. ते शक्य आहे, तुम्ही राजकारणात जाऊ शकाल. प्राध्यापकांशी माझं कधीच पटलं नाही, त्यामुळे आज पळशीकर साहेब जे म्हणाले, सर जे म्हणाले तेही मला मान्य नाही, म्हणून मी हा मुद्दा सविस्तर मी मांडला. तुम्हाला लोकांना याच्यामध्ये मला असं वाटतं की भरपूर स्कोप आहे आणि अनेक लोक सामाजिक चळवळींमध्ये आजही मोठ्या प्रमाणावरती इन्व्हॉल्ड आहे, त्यामध्ये आपण जरूर इन्व्हॉल्व होऊ शकता.
ग चांगल्या परिस्थितीतले आणि गरीब परिस्थितीतले लोकसुद्धा हजार किंवा पाचशे रुपये घेऊन मतदान करतात मतदानच्या प्रक्रियेमध्ये. हे थांबवण्यासाठी काही करता येणं व्यावहारिकदृष्ट्या शक्य आहे का?
मला काही अनुभव फार मोठा आहे असं नाही आहे.
परंतु निवडणूक, त्यात वापरला जाणारा पैसा याच्याबद्दल मी अननुभवी पण नाही आहे. एकंदर मतदार आणि मतदारांना वाटले गेलेले पैसे याच्यामध्ये मीडिया आणि तुमच्या आमच्यासारखे लोक प्रचंड एक्झॅजरेशन करत असतात, प्रचंड. त्यामुळे प्रत्येकजणच पैसा घेऊन करतो असं जर का झालं असतं तर जातीनुसार तिकीटं वाटपच झाली नसती. त्यांनी विचारलं असतं तुमच्याकडे पैसे किती आहेत, तर मग त्या पैशाप्रमाणे त्यांनी ते दिलं असतं. गरीब लोक पैसे घेऊनच मतदान करतात हेही खोटं आहे. याचं कारण असं की आपल्यातल्या बऱ्याच जणांना प्रत्यक्ष निवडणुकीचे अनुभव कदाचित कमी असावेत. ही बोलायची गोष्ट असते, त्याला काय पाच पाचशे रुपये. अहो म्हणजे आपल्याकडे हे दुर्दैव आहे की साड्या आणि बाटल्या I mean वाटल्या की मतं मिळतात अशी बेजबाबदार विधानं अत्यंत जबाबदार नेते पण करतात. मतदानाचा किती अपमान करायचा? घेत असतील काही जण, मी नाही म्हणत नाही. त्यातून आता गंमत अशी आहे की मी देशपांडे साहेबांना <laughs> बोलताना म्हटलं होतं की ज्यांना हे माहिती असेल की निवडणुकीमध्ये खर्च किती करायचा याची मर्यादा कशावरती ठरवली आहे, सध्या ती खासदारकीसाठी किती आहे माहिती आहे? मॅक्झिमम सत्तर लाख आणि आमदारकीसाठी अठ्ठावीस लाख. अहो अठ्ठावीस लाखामध्ये आजकाल पोस्टाचं एक पत्र जर का पाठवायचं म्हटलं तर त्याला पाच रुपये लागतात. एकेका आमदाराच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आठ आठ लोक वोटर्स असतात, यांच्यापर्यंत पोचायचं कसं? मग लोकांना असं उगीच वाटत असतं की हो तुम्हाला काही असं काही लोकांच्याकडे काही जायची गरज नाही, काहीतरी तर करावंच लागेल ना. त्यामुळे प्रत्येक वेळेला मतदानासाठीच पैसे घेतले जातात असं नाही आहे. तुम्हाला अशी किती गावं दाखवू मी. मूळ म्हणजे माझं सगळं कर्मभूमी माझी औरंगाबाद आहे. गावातला रस्ता, गावातलं देऊळ, गावातलं मंदिर, गावातलं अमुक, गावातलं तमुक, या सगळ्या गोष्टी हे लोक सौदेबाजी करतात. त्यात मी काही नाही म्हणत नाही, अशी होते सौदेबाजी. लोकांचं म्हणणं नाहीतरी तू नंतर आमच्याकडे बघणारच नाहीयेस, हे लक्षात घ्या. दुसरं महत्त्वाचं गणित आपण आपल्याला हे लक्षात ठेवलं पाहिजे की निवडणुका लढवणं आणि जिंकणं हे महत्त्वाचं याच्यासाठी की जिंकून आल्यानंतर सव्याज वसुली होते. लोक गाढव नाहीत. आता ऐंशी कोटी लावतात का नाही मला माहीत नाही, तुमचा आकडा कदाचित ख बरोबरही असेल, परंतु काही कोटी लावून निवडणुका लढवणारे हे गाढव नाही आहेत. त्यांना समाजसेवेचं इतकं खूळ नाही पडलेलं की घरचं सगळं इस्टेटी विकाव्या आणि समाजाची सेवा करावी, ते पैसे वसूल होतात.
हा, ज्यांना लोकशाहीची चाड आहे त्यांना शेवटी हा विचार करावा लागेल की पैसे वसूल होणं जर का बंद झालं तर खर्चही बंद होतील. जसा कोणी बिझनेसमॅन असतो, धंदा तोट्यात जायला लागल्यानंतर तो विचार करतो की बाबा रे मी किती दिवस तोटा सहन करीन, एक मर्यादा आहे. म्हणजे आता औरंगाबादचं अगदी खरं घडलेलं उदाहरण सांगतो, मी थांबतो. एक महिला होत्या, त्या निवडून आल्या नगरसेविका म्हणून, आणि त्या आमच्याकडे एकदा भेटायला म्हणून आल्या होत्या, काहीतरी कामाने आल्या होत्या, त्यामुळे भेटायला म्हणून आल्या होत्या. तर त्यांना विचारलं कसं काय वाटतंय, नवीनच निवडून आलेल्या होत्या, कसलं आलंय काय म्हणलं, काही मला खोटं सांगितलं होतं, इतके लाख मिळतील आणि तितके लाख मिळतील, काही कोणी द्यायला तयार नाही म्हणाले. आता हे त्यांचं दुःख आहे, मी मी समजू शकतो, पण अशी जर का परिस्थिती आली ना तर नंतर कोणी पैसे वाटणार नाही. आणि मी असं जेन्युइनली मी सांगतो की कृपा करून मतदारांना बदनाम करू नका. काही घेतात, मी नाही म्हणत नाही, पण याचा अर्थ सर्रास प्रत्येक मतदार तर मग कुठेतरी बाटली घेतो आणि कुठेतरी हे करतो, हे तितकं काही खरं नसतं.